सध्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. मतमोजणीच्या अगदी सुरुवातीला सहकारी संस्था व बिगर ऊस उत्पादक मतदारसंघांचा निकाल जाहीर झालेला होता. त्यामध्ये आमदार नारायण आबा पाटील गटाच्या संजीवनी पॅनलचे डॉक्टर हरिदास केवारे यांचा विजय झालेला होता. त्यानंतर आता जेऊर ऊस उत्पादक गटाच्या मतमोजणीची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये आमदार नारायण आबा पाटील गटाचे तिन्ही उमेदवार हे सध्या 1761 मतांनी आघाडीवर आहेत. आमदार पाटील गटाचे हे तिन्ही उमेदवार सध्या विजयाकडे वाटचाल करताना दिसून येत आहे. जेऊर ऊस उत्पादक गटामध्ये एकूण 9 उमेदवार होते. यामध्ये दत्तात्रय कामटे यांना 859 इतकी मते मिळालेली आहेत, तर दत्तात्रय गव्हाणे यांना 8607 इतकी मते मिळाली आहेत. रवींद्र गोडगे यांना 820 इतकी मते मिळालेली आहेत, तर श्रीमान चौधरी यांना 861 इतकी मते मिळाली आहेत. शांतीलाल जाधव यांना 848 इतकी मते मिळालेली आहेत, तर प्रशांत पाटील यांना 6897 इतकी मते आत्तापर्यंत मिळालेली आहेत, तर महादेव पोरे यांना आत्तापर्यंत 8895 इतकी मते मिळालेली आहेत, तर प्रमोद बदे यांना 6811 इतकी मते मिळालेली आहेत, तर चंद्रकांत सरडे यांना 6846 इतकी मते मिळाली आहेत. यामधील आमदार नारायण आबा पाटील गटाचे दत्तात्रय गव्हाणे, महादेव पोरे आणि श्रीमान चौधरी हे तिन्ही उमेदवार सध्या विजयाकडे वाटचाल करताना दिसून येते. ही आकडेवारी संपूर्ण 72 मतदान केंद्रावर उमेदवारांना पडलेली आकडेवारी आहे. या आकडेवारीमध्ये मतमोजणीमध्ये पुढे काही प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो. सध्या आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये आमदार नारायण आबा पाटील गटाचे सर्वच्या सर्व उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती मिळते आहे.